रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर, अहिल्यानगर, राहुरी, वांबोरी व घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 4 जानेवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 18,900 क्विंटलची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव 2400 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3036 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदे 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे 10,000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2150 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2701 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे 6000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3012 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे अंदाजे 17,619 क्विंटलची आवक 987 वाहनांमधून आली होती. तर विंचूर येथे सरासरी कांदे 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3001 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 2280 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2764 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांद्याचा गोल्टी गोल्टा सरासरी 1380 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 1701 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथे 370 गाड्यांची आवक झाली होती. VIP big extra big कांदे 3700 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 3300 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 2700 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. हा क्वालिटी मालाचा रिपोर्ट सोलापूर येथील आहे. तर नगर येथे 400 गाड्यांची आवक झाली होती. नगर येथे 2600 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. बिग साईज कांदे 3300 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. वांबोरी येथे सरासरी कांदे 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर घोडेगाव येथे आज 192 गाड्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 3100 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 3000 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1000 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर काही अपवादात्मक गोण्या 3500 3600 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त घोडेगाव येथे कांदे आज विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.